उत्तम दादा भाऊसाहेब खडक कुस्तीला पंच म्हणून शिवराज महाराष्ट्रातला लाडका पैलवान राक्षेवाडी गावचा सुपुत्र पैलवान शिवराज राक्षे पुणे जिल्ह्याचा क्रीडाधिकारी आणि महाराष्ट्रामध्ये एक पैलवान विनयशील पैलवान अशी ख्यातिया बारामती तालुका कुस्ती संघ यांच्या वतीनं विभूषण भारत देशातलं एक अहोल दर्जाचं मैदान सन्मान बारामती तालुक्याचं भविष्य सन्मान्य योगेंद्रनाथास श्रीनिवास पवार यांच्या नेतृत्वाखाली हे भविद्य कुस्तीचं मैदान दुपारी एक ला सुरू झालेलं या अंतिम टप्प्यात मल्युद्ध आलेलं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे कोलादी मनगट्या मनगटाला दिलेली आहे एकमेकाचा अंदाज घ्यायचं काम चाललेलं आहे चौदंडी सुरू झालेली आहे कलामीला समोरून दस्ती म्हणून पटकालेला शिवराज दाक्षी न ना महाताच्या कारागीताळ्या शबा आणि कब्जा घेतलेला शिवराज पैलवान शबा भीम काय ताकतीचे पैलवान आखाड्यामध्ये आणि अक्षेडमोड वर केलेला शिवराज शबा पंच पंच साई वादळापूर्वीची शांतता टाचणी पडली आवाज इतकी स्तब्धता आणि लांबवलेला शिवराज राक्षे पैलवाना काहीतरी करण्याचा मनसुबा आहे जनसागराचा महासागर हो Ooh. Yeah.